निलेश मोहिते लालपट्टी, निलेश शिरगोडे, निलेश विरुद्ध निलेश. चला चौऱ्याहत्तर किलो अठ्ठावन्न पुणे लालपट्टी, संग्राम जमदाडे बीड निळीपट्टी. माती आखाड्याजवळ पटकन दोन्ही पैलवान. चौऱ्याहत्तरचे सर्व पैलवान तयार. चौऱ्याहत्तर नंतर ब्याण्णव. स्वराज चोरगे पुणे लालपट्टी, प्रथमेश पाटील सांगली निळीपट्टी, राहुल काळे सोलापूर लालपट्टी, शंकर बनगर सोलापूर निळपट्टी, रामचंद्र कांबळे सोलापूर लालपट्टी, सुशांत तामुलकर कोल्हापूर निळपट्टी, आशिष वावरे सोलापूर लालपट्टी विरुद्ध सुनील नवले धाराशिव निळपट्टी. तयारीला लागा. चार कुस्त्या झाल्यानंतर ब्याण्णव किलो गटाला प्रारंभ होईल.
हॅलो, माती आकडा दोन वरती चॅलेंज होतं. ब्ल्यू अटॅकर रेसलर आहे. ग्राउंड रेसलिंग मध्ये रेड झोनवर कंट्रोल त्यांनी केलेला आहे, बाहेर गेलेला नाहीये. दोन पॉईंट आहे, चॅलेंज लॉस्ट. ग्राउंड मध्ये कंट्रोल करताना तुमचा एक पाय बाहेर जाऊन आला तरी चालतो. स्टँडिंग मध्ये ख- खडी खडी कुस्ती असली तर नाही चालत. ह्याला रेड झोन रेड झोनवर एक पाय त्याचा क- टेकलेलाच आहे. नंतर तुला व्हिडिओ दाखवतो मी.
ज्युरी ऑफ अपीलचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. दोन्ही पैलवान त्यांचे समर्थक यांनी तो मान्य केलेला आहे. परत कुस्तीला प्रारंभ.